Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
ऐनवाडीच्या सरपंचांचा भ्रष्टाचारावरच हातोडा, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कोट्यवधी रुपयांच्या अपहाराची चौकशी करा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
खानापूर तालुक्यातील ऐनवाडी येथील सरपंचांनीच भ्रष्टाचारावर हातोडा मारलाय. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कोट्यवधी रुपयांचा अपहार झाल्याने त्यांनी याची चौकशी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबतची माहिती आज भारतीय जनता पार्टीचे सहकार आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष दाजीभाऊ पवार यांनी पत्रकारांना दिली आहे. दाजीभाऊ पवार हे ऐनवाडी गावचे लोकनियुक्त सरपंचही आहेत. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विविध शाखेमधून कर्मचारी व अधिकारी यांनी कोट्यवधी रुपयांचा अपहार केला आहे. याबाबत बँकेची पूर्ण चौकशी करावी, तसेच याची निपक्षपातीपणे चौकशी होण्यासाठी बँकेची संपूर्ण बॉडी बरखास्त करण्यात यावी व प्रशासक म्हणून संपूर्ण शाखांचे ऑडिट करण्यात यावे अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे सहकार आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष दाजीभाऊ पवार यांनी केली आहे. सांगली जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांना त्यांनी याबाबतचे निवेदन दिले. निवेदनावर भाजपचे सांगली जिल्हा सरचिटणीस विलास काळेबाग, खानापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, उपाध्यक्ष हनुमंत खिल्लारे, अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, सरचिटणीस करण जाधव यांच्या सह्या आहेत. बघूया काय म्हटले यावेळी सरपंच दाजीभाऊ पवार यांनी.
आज पत्रकार परिषद घेण्यापाठीमागला उद्देश असा आहे की आपली सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही गोरगरिबाचा आत्मा असणारी सर्वसामान्याची बँक आहे आणि त्याच्यात प्रचंड प्रमाणात शेतकऱ्याच्या ठेवी आहेत. अशा बँकेत प्रचंड मोठ्या प्रमाणात अपार भ्रष्टाचार झालेल्याची एक माहिती आमच्या समोर आलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारे आम्ही माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सांगली जिल्हा यांना, माननीय सहकार आयुक्त आणि सहकार मंत्री यांना आम्ही भारतीय जनता पार्टी सहकार विभागाच्या तर्फे त्या भ्रष्टाचाराची आणि अपहाराची चौकशी व्हावी म्हणून मी निवेदन दिलेलं आहे. माझ्याकडे जी काही एकूण माहिती आली आहे त्याप्रमाणे जर सांगायचं झालं तर डी डी आरने जी मला माहिती कळवली त्यामध्ये दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा अपहार या जिल्हा मध्यवर्ती बँकेत झालेला आहे. ही फार मोठी रक्कम आहे. ही गोरगरिबाचं कणा मोडण्याची कितपत मोठी रक्कम आहे. दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि सदरचा भ्रष्टाचार या डीडीआर यांनी जी माहिती दिली आहे की त्या संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेला आहे. त्यापैकी त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही त्र्याण्णव लाख रुपये वसूल केले आणि संबंधित कर्मचाऱ्यांनी आम्ही कारवाई केली. पण एवढा मोठा भ्रष्टाचार होऊ कसा शकतो? रोजच्या रोज जर कॅशियर असेल, त्यांचा रोज ऑडिट होत असेल, रोजच्या रोज जर रकमेचा जर मेळ लावला असेल तर ह्याच्यात आमचा शंभर टक्के आम्हाला संशय आहे. यात बॉडीचा, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा संपूर्ण ह्यात हात असला पाहिजे असा आम्हाला याबाबत संशय आहे. आणि याची डिटेल खातेनिहाय त्या बँकेच्या त्या बँकेवर प्रशासक नेमून कारवाई करावी असं आमचं म्हणणं आहे. कारण हा एक राजकारणाचा मोठा भ्रष्टाचाराचा अड्डा झाला आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या यामुळे मोठी लूट होणार आहे. संबंधित बँक ही शेतकऱ्यासाठी सदरची पैसा जो आहे तो सोसायटी मार्फत पुरवत असते. सर्वसामान्य माणसाची थोडक्यात जरी थकबाकी राहिली तर त्या घरादाराचा निलाव करून वसूल करायला मागं पुढे बघितलं जात नाही. आणि असं असताना सुद्धा दोन ते अडीच कोटी रुपयाचा जर मोठा भ्रष्टाचार होत असेल तर ही बाब दुर्लक्ष करण्याइतपत नाही. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. संबंधित लोकांनी कारवाई व्हावी म्हणून मी याबाबत निवेदन दिलेलं आहे आणि याची डिटेल चौकशी झाली पाहिजे म्हणून आम्ही याबाबत प्रयत्न करतोय आणि असं आम्ही निवेदन यांना दिलेलं आहे.
हा घोटाळा कोणी केला असं वाटतं?
त्या डीडीआरच्या म्हणण्यानुसार संबंधित घोटाळा त्या बँकेतील कर्मचारी आणि अधिकारी यांनी केला आहे असं आम्हाला माहिती मिळालेली आहे डीडीआर कडून.
कुठल्या कुठल्या शाखेत घोटाळा झाला?
माझ्याकडे जे माहिती आल्या त्यानुसार तासगाव तालुक्यातील शाखेतून घोटाळा झाला आहे असं दिसून येते त्यांच्या म्हणण्यानुसार.
मशीनवर काय का कारवाई झाली?
दोषींना काय त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांच्याकडून संपूर्ण रक्कम वसुली झाली पाहिजे हे आमचं याबाबत म्हणणं आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.